नमस्कार सर्वांना. आपल्या हिंदू धर्मात श्रावण महिन्याला विशेष महत्त्व आहे. या महिन्यात श्रावणी सोमवार आणि श्रावणी शनिवारचे उपवास आपण करतो. तर 2 सप्टेंबरला सोमवती अमावस्या आहे, म्हणजेच पिठोरी अमावस्या आहे. तर या दिवशी सोमवार आलेला आहे, तर आपल्याला श्रावणी सोमवार हा धरायचा आहे का, का नाही धरायचा? तर मराठी पंचांगानुसार सोमवती अमावस्या तिथी ही 2 सप्टेंबरला पहाटे 5:21 सुरू होणार आहे आणि 3 सप्टेंबरला सकाळी 7:24 संपणार आहे. तर उदय तिथीनुसार अमावस्या तिथी ही 2 सप्टेंबरलाच असणार आहे. तर आपल्याला सोमवारचा उपवास हा धरायचा आहे, म्हणजे पाचवा सोमवार हा असणार आहे आणि त्या दिवशी शिवामूठ ही सातूची असणार आहे. हा दुर्मिळ योग 71 वर्षांनी आलेला आहे. त्यामुळे सर्वांनीच सोमवारचा उपवास हा पाचवा सोमवारचा उपवास हा करायचा आहे. तर 2 सप्टेंबरला ब्रह्ममुहूर्त हा 4:38 ते 5:24 असणार आहे आणि पूजेची सकाळी वेळ ही 6:09 ते 7:44 असणार आहे. पिठोरी अमावस्येला बैलपोळा सण साजरा करण्याची आपल्याकडे पद्धत आहे. श्रावण महिन्यातील बैलपोळा हा सण शेवटचा सण मानला जातो. त्यानंतर भाद्रपद सुरू होतो आणि आपल्या लाडक्या गणरायाचं आगमन होत असतं. तर पिठोरी अमावस्याची पूजाविधी कशी आहे ते तुम्हाला सांगते. तर या अमावस्येला पिठाचे सर्व पदार्थ नैवेद्य म्हणून दाखवले जातात, त्यामुळे याला पिठोरी अमावस्या असे म्हणतात. या दिवशी मातृदिन साजरा केला जातो. या दिवशी दुर्गा मातासह 64 देवींच्या मूर्ती पीठ मळून तयार केले जातात. घरातील मुलांच्या सुखसमृद्धीसाठी महिला पिठोरी अमावस्येला उपवास करतात. ज्या घरात गणरायांचं आगमन होतं तिथे पिठोरी अमावस्या केली जाते. अनेक घरात भाताची खीर हा खास नैवेद्य केला जातो. याशिवाय अमावस्येला पितृदोषांपासून मुक्तीसाठी उपाय देखील केले जातात. आपल्या महाराष्ट्रातील ग्रामीण भागात पोळा हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. सकाळी उठून घरातील बैलांना नदीवर नेऊन त्यांना उटणे लावून त्यांची आंघोळ घालून विविध वस्त्रांनी आणि दागिन्यांनी त्यांना सजवलं जातं. घरातील स्त्री त्या बैलांची पूजा करतात आणि पुरणपोळ्याचा नैवेद्य बैलांना दिला जातो. ज्या घरात बैल नसतात ते लोक मातीचे बैल बनवतात आणि त्यांची पूजा कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी करतात. सोमवार हा भगवान शंकराचा, परंतु शंकराची एकट्याची पूजा करण्याचा आपल्याकडे प्रघात नाही. शिव आणि शक्ती या दोघांचीही एकत्रित पूजा केली जाते. सोमवती अमावस्येला देखील शंकर पार्वतीची पूजा केली जाते. तसेच तुळशीचे देखील पूजा केली जाते. तुळशीला हरिप्रिय असे देखील संबोधले जाते. म्हणजे हरी आणि हर या दोघांचीही कृपा व्हावी म्हणून सोमवती अमावस्येला तुळशीची पूजा नक्कीच करावी.
त्यानंतर सोमवती अमावस्येला पितरांचे स्मरण करावे. त्यांच्या नावे दानधर्म करून त्यांच्या आत्म्याला सद्गती प्राप्त व्हावी अशी प्रार्थना केली जाते. या दिवशी शंकर पार्वतीची विधिवत पूजा, गरिबांना दान धर्म, समाजसेवा, मातृपितृसेवा केली असता 10 पटीने जास्त पुण्य आपल्याला प्राप्त होते. ज्यांच्या कुंडलीत पितृदोष दिलेला असेल त्यांनी सोमवती अमावस्येला पितरांची पूजा अवश्य करावी. त्या दिवशी त्यांनी तर्पण करावे. त्याचबरोबर त्यांनी दही भाताचा नैवेद्य पितरांना दाखवावा, म्हणजे कावळ्याला द्यावा, तर तो दुपारी 12 वाजता द्यावा. तर सोमवती अमावस्येला जर शक्य असल्यास तर सूर्योदयाच्या आधी नदीत स्नान करावे. नदीत स्नान शक्य नसेल तर घरच्या घरी स्नान करताना गंगा, सरस्वती, यमुना, गोदावरी, नर्मदा या पंचगंगांचे स्मरण करावे. शिवशंकराची आणि पार्वतीची दूध, पाणी, बेल, फूल, अक्षदा वाहून पूजा करावी. धूप दीप दाखवावा. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत करत माळ जपावी. दानधर्म करावा आणि पितरांचे स्मरण करून यथाशक्ती दान करावे. तुमच्या आयुष्यात कधीही पशुपक्ष्यांना छळू नका. असहाय्य व्यक्तीला त्रास दिल्याने राहूचा क्रोध वाढतो. विशेष म्हणजे सोमवती अमावस्येच्या दिवशी कुत्रा, कावळा, गाय, म्हैस यांसारख्या जीवांचा अपमान करू नये. अमावस्येला पशुपक्ष्यांसाठी अन्न पाण्याची व्यवस्था करावी. असे केल्याने आपले पितर प्रसन्न होतात. सोमवती अमावस्येच्या दिवशी काळे तीळ नक्की दान करा. यामुळे सुद्धा तुमचे पितृदोष दूर होतील, तसेच त्यांची कृपा तुमच्यावर सदैव राहील. तुमच्या जीवनात प्रगतीही होईल. तुम्ही काळे तीळ मंदिरात देखील दान करू शकतात. सोमवती अमावस्येच्या दिवशी तुम्ही भगवान शिव आणि पार्वतीची पूजा करावी. यामुळे भगवान शंकराची कृपा तुमच्यावर राहते. या दिवशी भगवान शिव आणि पार्वतीला तुळशीची पाने, सिंदूर, शंख, सिंदूर, नारळ आणि केतकीचे फुले अर्पण करावी. त्यानंतर सोमवती अमावस्येच्या दिवशी दूध आणि तांदूळ दान करा. यामुळे तुमची आर्थिक समस्यापासून सुटका होऊ शकते. आणि जर काही कारणाने तुमचे पूर्वज तुमच्यावर रागवलेले असतील तर त्यांचा रागही निघून जातो. हिंदू धर्मात पिंडदानाला फार महत्त्व आहेत. जर काही कारणास्तव तुम्ही तुमच्या पूर्वजांचे पिंडदान केले नसेल तर तुम्ही सोमवती अमावस्येच्या दिवशी पिंडदान करावे. याने पितरांची अतृप्त आत्मे देखील तृप्त होतात. सोमवती अमावस्येच्या दिवशी काही उपाय आपल्याला करायचे आहे. तुमच्याकडून जेवढं शक्य होईल तेवढे तुम्ही करू शकतात. तर सोमवती अमावस्येला साखर पीठ किंवा पिठाचे गोळे तयार करून माशांना आणि मुंग्यांना खायला घालायचे आहेत. त्यानंतर सोमवती अमावस्येला काय करावे, तर सोमवती अमावस्येला पूजा कशी करावी तसेच कोणत्या गोष्टी केल्याने कुटुंबात सुख, शांती आणि समृद्धी नांदेल ते तुम्हाला सांगते. सोमवती अमावस्येला पिंपळ, वड, केळी, तुळस यांसारख्या वनस्पतींची लागवड करायची आहे, कारण या झाडांमध्ये देवतांचा वास असल्याचे मानले जाते. तर त्यानंतर सोमवती अमावस्येचा दिवस पितरांना आणि भगवान शंकराच्या उपासनेसाठी समर्पित आहे. या दिवशी पवित्र नदीत स्नान करावे, सूर्यदेवाला अर्घ्य द्यावा आणि सोमवती अमावस्येला केलेली ही सर्व कामे पितरांना प्रसन्न करतात आणि जीवनात सुख आणतात. त्यानंतर पितरांना नैवेद्य अर्पण करावे आणि श्राद्ध करावे. पितरांच्या नावे भात, डाळ, भाजी आणि दक्षिणा किंवा भिजवलेले अन्नदान करावे. एका तांब्यात दूध, पाणी, पांढरे फूल भोलेनाथ शंकराला अर्पण करावे. पिठोरी अमावस्येत पितरांना नैवेद्य दाखविल्याने पितृदोषाने निर्माण होणाऱ्या समस्येतून मुक्ती मिळते. सोमवार हा भगवान शंकराचा वार असतो आणि श्रावण सोमवार असल्यामुळे हा खास मानला गेलेला आहे. या दिवशी कच्च्या दुधात दही आणि मध मिसळून भगवान शिवांचा अभिषेक करावा. या दिवशी उपवास केल्याने वैवाहिक जीवनातील अडचणी किंवा अडथळे दूर होतात आणि संततीसंबंधी दुःख मिळत असेल तर जीवनात सुधारणा होते. या दिवशी भगवान शंकराला शिवामूठ म्हणून सातू व्हावी आणि चारमुखी तुपाचा दिवा लावून शिवचालिसाचे पठण करावे. यामुळे घरात सुखशांती नांदेल. तर अशा प्रकारे हे काही उपाय आहे. तर यापैकी जेवढे जमेल तेवढे उपाय तुम्हाला करायचे आहे आणि हा दिवस तुम्हाला अशा पद्धतीने म्हणजे दान, धर्म, पुण्य, कर्म ह्याच्यामध्ये हा दिवस तुम्हाला पूर्णपणे घालवायचा आहे. सोमवती अमावस्या आहे, खूप सुंदर असा हा दिवस आहे. जेवढे शक्य होईल तेवढे उपाय करायला विसरू नका. आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.